नमस्कार, मी अल्पना स्वागत करत आहे आपला चॅनल Advika Creative World. तर उन्हाळ्याचा सीझन आता संपत यायला लागला आहे आणि वर्षभराच्या साठवणुकीचा एक प्रकार जो आपण नेहमी करून ठेवतो तो म्हणजे गुळांबा, जो की पराठेसोबत किंवा थालीपीठासोबत खूप छान लागतो. थालीपीठाला धपाटेसुद्धा म्हटलं जातं, तर त्याच्यासोबत हा खूप छान लागतो. आंबट गोड असा थोडासा चटपटीत असा हा प्रकार आहे. गुळांबा करायला थोडासा वेळ जरी लागत असला तरी हा खूप छान असा झटपट होतो आणि कमी साहित्यामध्ये होतो खरं तर, आणि खूप छान वर्षभरसुद्धा टिकतो. तर कैरी आणल्यात, ह्या ज्या आहेत त्या केशरच्या कैरी आहेत, ज्या देठ काढून झाल्यानंतर तासभर पाण्यामध्ये तशाच ठेवल्या होत्या, जेणेकरून चीक व्यवस्थित याचा निघून गेला आहे. पाहत असेल तर चीक व्यवस्थित निघून गेलेला आहे. त्या व्यवस्थित पाण्यातून काढल्यानंतर एक सुती कापडाने स्वच्छ करून घ्यायच्यात, जेणेकरून पाण्याचा कुठेही संबंध याच्याशी येणार नाही. कैऱ्या व्यवस्थित पुसून झाल्यानंतर त्या ज्या खोबऱ्याची किसणी आहे किंवा जी कोणती तुमच्याकडे किसणी असेल त्या किसणीने हे व्यवस्थित किसून घ्यायचं आहे. जसं तुम्हाला आवडेल त्याचा तसं मोठा किंवा पातळ त्याचा किस व्यवस्थित करून झाल्यानंतर हा छान याला तसंच ठेवायचं, जेणेकरून याला थोडंसं पाणी सुटतं आणि जे आपण नंतर पिळून काढणार आहोत. छान खोबऱ्याच्या किसणीने व्यवस्थित असा हा किस पाडून घेतला आणि कैऱ्या ह्या ना ताज्या ताज्या होत्या, झाडाच्या तोडल्या आणि आणल्यानंतर लगेचच याचा गुळांबा करायला घेतला. घरच्याच कैऱ्या असल्यामुळे लगेचच आणून केलेल्या आहेत. जर तुम्ही विकतच्या कैऱ्या आणत असाल तर लगेचच करा, किंवा काय होतं थोड्या वेळानंतर किंवा दुसऱ्या दिवशी त्या पिकायला लागलेल्या असतात. जर बाजारातनं कैऱ्या आणल्या तर लगेचच गुळांबा करून घ्या किंवा ज्यावेळी करायचा त्याचवेळी कैऱ्या घेऊन या. तर ह्या घरच्याच कैऱ्या असल्यामुळे आणल्यानंतर लगेचच करायला घेतल्यात. छान किस करून झाल्यानंतर पाहत असाल त्याला छान असं पाणी सुटलं होतं, जे की पिळून घेतलं आहे, ज्याच्यामुळे आंबटपणा कमी होईल आणि ज्यावेळी आपण गुळांबा शिजवून घेऊ तो पटकन होईल. तर साधारण पिळून झाल्यानंतर अडीच कप हा कैरीचा किस निघालेला आहे. त्याच्यासाठी घेतला आहे दीड कप गूळ घेतला आहे आणि अर्धा कप साखर. याला जेवढ्यात तेवढं प्रमाण वापरलं तरी चालतो. हा केशरचा आहे आणि कमी आंबट असा ही कैरी आहे, त्याच्यामुळे इथे हे प्रमाण जे घेतलं आहे ते अगदी परफेक्ट झालं होतं. आणि नंतर ज्यावेळेस हे खायला घेतलं ते खूप छान लागत होतं, आंबट गोड असं मस्त याचं टेक्स्चर होतं. जर कैऱ्या आंबट असतील तर तुम्हाला गुळाचं प्रमाण थोडंसं वाढवावं लागेल. केशर किंवा तोतापुरी जर असतं त्याला थोडंसं गुळाचं किंवा साखरेचं हे जे प्रमाण आहे ते कमी लागतं. गूळ घातल्यानंतर हे सगळं मिश्रण एकजीव करून पंधरा मिनटं तसंच ठेवलं. पंधरा मिनिटांनी पाहत असेल त्याला छान पाणी सुटलं होतं आणि गूळसुद्धा बऱ्यापैकी वितळला होता. याच्यामध्ये आता अर्धा चमचा मीठ चवीपुरतं, जे की आपण नेहमी गोड पदार्थ करताना टाकतो, आणि एक दालचिनीचा तुकडा घेतला इंच दीड इंचाचा, चार ते पाच काळी मिरी, चार ते पाच लवंग, याच्यामुळे चव खूप छान येते. हे शिजण्यापूर्वीच घालायचं आहे. हे एकजीव झालं करून सगळं व्यवस्थित शिजून घ्यायला ठेवले. मध्यम फ्लेमवरती जाड बुडाचं जे पातेलं होतं त्याच्यामध्ये हा गुळांबा शिजून घ्यायचा, जेणेकरून तो खाली लागत नाही आणि करपट वास त्याला लागणार नाही. जाड बुडाचं जे भांडं आपण ते याच्यासाठीच घेत असतो. तर हे छान पद्धतीने असं व्यवस्थित शिजून घ्यायचं आहे. मला याला जवळपास पंधरा मिनटं शिजायला लागले.
तुमचं कैरीचा किसाच्या प्रमाणावर किंवा गुळांबाचं प्रमाण किती कमी जास्त आहे त्याच्यावरती शिजण्याचं प्रमाण ठरलेलं असतं. तर पाहत असाल तर ही एक तारसुद्धा बनत नाही, अर्धी तार किंवा थोडीशी तार बनते. हे जे व्यवस्थित शिजलं की नाही हे पाहण्याची ही एक योग्य पद्धत आहे. एवढी आपली तार पडायला लागली की गुळांबा आपला व्यवस्थित शिजला असं आपण समजू शकतो. पाहत असाल तर सगळं खालचं पाणी व्यवस्थित आटलेलं आहे आणि त्याची तारसुद्धा अशी मध्यम बनते. मस्त असा तो एकदम ट्रान्सपरंट, अगदीच पूर्ण नाही पण सत्तर ते ऐंशी टक्के ट्रान्सपरंट आपला केस दिसतोय, म्हणजे हा छान शिजलेला आहे आणि त्याला एक शाईनसुद्धा येते. या स्टेजला तुम्ही थोडंसं एक चमचाभर तूपसुद्धा याच्यामध्ये घालू शकता आणि छान परतवून हे थंड व्हायला असंच ठेवून द्यायचे. थंड झाल्यानंतर हे काचेच्या बरणीमध्ये व्यवस्थित स्टोअर करायचे. बरण्यासुद्धा व्यवस्थित पुसून घ्यायच्यात. पाण्याचा कॉन्टॅक्ट या पूर्ण रेसिपीमध्ये कुठेच येऊन द्यायचा नाही आहे. पाण्याचा जर संबंध आला तर हा खराब होऊ शकतो. पाहत असाल तर खूप छान पद्धतीने आपला गुळांबा तयार झालेला आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडत असल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. सबस्क्राईब केल्यानंतर शेजारी असणारं बेल आयकॉनसुद्धा नक्की दाबा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि अशाच छान छान रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील. तर तुम्हाला ह्या रेसिपीज कशा वाटतात हे कमेंट करून नक्की सांगा. जर तुमच्या कमेंट वाचायला खूप छान वाटतं आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप मनापासून धन्यवाद. असा सपोर्ट करत राहा. तुमच्या सपोर्टमुळेच आज चॅनल खूप छान ग्रो करत आहे. Thank you so much.